अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला पुत्रदा एकादशी एकादशीच्या दिवशी कोणती सेवा करायची? खूप जणांना संतान प्राप्ती होत नाही, कारण की पंचम स्थान असतो आपल्या कुंडलीमध्ये, नवरा आणि बायकोच्या कुंडलीमध्ये पंचम स्थान जर दूषित असेल, पंचम स्थानामध्ये राहू असेल, केतू असेल, त्याच्यामुळे काय होतं, संतान प्राप्ती होत नाही. खूप जण असे आहे की त्यांना वारंवार गर्भपात होतो. खूप जण असे आहे की पहिलं बाळ आहे पण नंतर नंतर बाळाला उशीर होतो, नंतर बाळ होतच नाही, पाच वर्ष दहा वर्ष होत नाही, पहिलं बाळ होतं नंतर बाळ नाही होत. मग ह्या सगळ्यांसाठी आपण पुत्रदा एकादशीच्या दिवशी कोणतं यंत्र लावायचं, साधं सोपं घरच्या घरी यंत्र तयार करायचं, एक रुपया न लागता, आणि सेवा कोणती करायची याच्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांची गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. आपल्या कुंडलीमध्ये पंचम स्थान असतं, त्या पंचम स्थानावर आपल्याला संतान प्राप्ती किती आहे, होणार आहे, नाही होणार आहे, या सगळ्या गोष्टी असतात. आणि आपला जर पंचम पंचम स्थान जर खराब असेल तर संतान प्राप्ती होत नाही, लेट होती. खूप जणांना वारंवार गर्भपात होतो, त्यांना बाळ राहतं, वारंवार गर्भपात होतो. खूप जणांचं असं आहे की पहिले बाळ झालेलं आहे पण त्याच्यानंतर खूप वर्ष गॅप झाला, नंतर बाळच नाही राहिलं. खूप जणांचं असं आहे की त्यांनी ठरवलं असतं बाळ ठेवायचं पण राहतच नाही. काही जण म्हणतात टाळाटाळ करता, आणि काही जण असे आहे की बाळ राहतं पण ते अबॉर्शन करता. तुम्ही जर अबॉर्शन केलं असेल ना, त्याचा पाप खूप भयंकर आहे, त्याचं प्रायश्चित्त कुठंच नाहीये, लक्षात ठेवा. माझ्याकडे असे खूप जण आहेत त्यांना बाळ नाही आणि असे खूप जण आहेत त्यांना बाळ राहतं आणि ते अबॉर्शन करतात. हे दोन्ही गोष्टी खूप वेगळ्या आहेत, म्हणून कधी अबॉर्शन करू नका. भ्रूण हत्या खूप मोठा दोष येतो, गुरुचरित्रामध्ये वर्णन आहे, खूप दोष भयंकर आहे. त्याच पुत्रदा एकादशी दिवशी कोणती सेवा करायची? ज्या माता भगिन भगिनींना वारंवार गर्भपात होत असेल, बाहेर राहत नसेल, डॉक्टरचे रिपोर्ट सगळे रिपोर्ट नॉर्मल आहे तुमचे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे. याच्यामध्ये काय होतं, महिला असेल पुरुष असेल त्यांना उष्णता जास्त असते. उष्णता जास्त असल्यामुळे त्यांना बाळ नाही राहत. ते कॉमन प्रश्न आहे सगळ्यांचा, उष्णता. काही काहींना थायरॉइड असेल, बीपी असेल, शुगर असेल, हा पण असतो. तर आजच्या दिवशी काय करायचं, तुम्हाला भोजपत्र नाही भेटलं, भोजपत्र ठीक आहे, तुम्ही एक पांढऱ्या पेपरवर लाल पेनाने एक यंत्र असेल, मी स्क्रीनवर यंत्र टाकतो, पांढऱ्या पेपरवर लाल पेनाने हे जे मी यंत्र स्क्रीनवर टाकेल ते यंत्र पूर्ण स्वतःच्या हाताने लिहायचं. आयतं यंत्र करायचं नाही, स्वतःच्या हाताने यंत्र लिहायचं पांढऱ्या पेपरवर लाल पेनाने. आणि नंतर काय करायचं, ते यंत्र कमरेला बांधायचं महिलांनी. जितके दिवस यंत्र कमरेला राहील तितके दिवस ठेवायचं, नंतर खाली पडलं पडू द्यायचं. त्याला यंत्र गुंडाळताना आपण कडदोडा घालतो, प्रत्येकाने कडदोडा कडदोडा घालावा, महिला असेल तरी पण घालावा, नजर लागत नाही. कडदोड्याला ते यंत्र तयार करायचं पांढऱ्या पेपरवर लाल पेनाने. ते यंत्र तयार केल्यानंतर लगेच लावायचं का? नाही, त्या यंत्रावर सेवा घ्या. व्यंकटेश स्तोत्र, श्री सुक्त सेवा घ्या. त्या यंत्राला हळद कुंकू लावायचं, धूपदीप लावा आणि ते यंत्र जे आपण पांढऱ्या पेपरवर, पांढऱ्या प्लेन पेपरवर लाल पेनाने ते यंत्र तयार करायचं, ते यंत्र कडदोड्यामध्ये कमरेला गुंडाळायचं, त्याला वरती कॅरी बॅग लावा, पॅक करा, म्हणजे आंघोळ करताना ते भिजलं नाही पाहिजे, तेवढी त्याची काळजी घ्या. आणि ते केल्यानंतर कमरेला बांधून टाकायचं. हे पुत्रदा एकादशीच्या दिवशी ते यंत्र भोजपत्रावर नाही भेटलं, भोजपत्र जाऊ द्या, पांढऱ्या पेपरवर लाल पेनाने ते यंत्र लिहावं आणि कमरेला बांधा. ही एक झाली सेवा. आजच्या दिवशी तुम्ही बाळकृष्ण प्रत्येकाच्या घरामध्ये असेल, खूप जणांच्या घरामध्ये बाळकृष्णच नाहीये, बाळकृष्ण घ्यावा. आजच्या दिवशी श्री सुक्त पुरुष सुक्त म्हणायचं. प्रत्येक एकादशीला श्री सुक्त पुरुष सुक्त म्हणावं. दूध आणि पाण्याने अभिषेक करावा, तसं दूध आणि पाणी नवरा बायकोने प्यायचं. ज्यांना संतती होत नाही, गर्भपात होतो किंवा या गोष्टी होतात, त्यांनी जास्त व्यंकटेश स्तोत्र वाचा. व्यंकटेश स्तोत्रामध्ये वर्णन आहे की जो व्यक्ती व्यंकटेश स्तोत्र वाचेल, अपुत्र पुत्र नाम, म्हणजे ज्यांना मुलबाळ होत नसेल, काही नसेल तर होईल. व्यंकटेश स्तोत्राचा खूप जणांना अनुभव आहे. त्याच्यासोबत गुरुचरित्राचा एकोणचाळीसवा अध्याय वाचायचा रोज. तुम्ही सेवा केली तर होईल. गुरुचरित्राचा एकोणचाळीसवा अध्यायामध्ये काय वर्णन आहे? साठ वर्षांची बाई होती ती, ती नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांकडे आली, साठ वर्षांची होती. महाराजांना म्हणू लागली की महाराज मला संतती नाहीये, मला बाळ नाहीये, लोक मला नावं ठेवता, त्या बाईला लोक नावं ठेवायची, मग या जन्मात मला संतती योग नसेल चालेल, मला पुढच्या जन्मात द्या. नरसिंह सरस्वती स्वामी महाराज हसले गाणगापूरमध्ये, ते हसले, ते म्हणे पुढचा जन्म कोणी पाहिला, तुला ह्याच जन्मामध्ये कन्या आणि सूत म्हणजे मुलगा आणि मुलगी होईल. विचार करा, साठाव्या वर्षी तिला बाळ झालं. हे कशामुळे शक्य आहे? हे फक्त श्रद्धा पाहिजे. होतं खूप जणांना दहा दहा वर्षांनी, बारा वर्षांनी होतं. आपली लाईफस्टाईल बदला, आहार बदला, बाहेरचं कोणाचं खाऊ नका, राहिल्यानंतर चार महिने कोणाला सांगायचं नाही. मग नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी काय सांगितलं की औदुंबर प्रदक्षिणा करायला सांगितलं, म्हणून तुम्ही औदुंबर प्रदक्षिणा जास्त करायची. एकदा गाणगापूरला जा, तिथं गुरुचरित्र पारायण करा, ज्यांना मुलबाळ होत नसेल, संतती होत नसेल ते पारायण करा. आणि त्या स्त्रीनी, त्यांनी साठ वर्षाच्या व्यक्तीनी सेवा केली. सेवा केल्यानंतर त्यांना बाळ राहिलं, पहिली मुलगी झाली. मग महाराजांकडे आले, महाराज मुलगी आली. महाराज हसले, ते म्हणे मामा मुलगा पाहिजे. मुलगा मग त्यांना आशीर्वाद दिला, तुम्हाला पोत्र पोत्री होईल, सगळ्या गोष्टी होईल. कशामुळे हे गोष्टी आहे? गुरुचरित्राच्या एकोणचाळीसव्या अध्यायामध्ये असं वर्णन आहे की आपण आपला विश्वास महाराजांवर पाहिजे. तुमचं काही असेल प्रॉब्लेम, लग्न असेल, जॉब असेल, काही असेल, तुम्ही महाराजांना सांगा आणि विश्वास त्यांच्यावर ठेवा. मनापासून सेवा केली, महाराज सगळं काही देत असतात, लक्षात ठेवा. आणि महाराजांचं लक्ष आपल्यावर असतं हे लक्षात ठेवा. खूप प्रॉपर लक्ष असतं आपल्यावर. आपल्याला वाटतं बघत नाही कोणी, आपल्याला प्रॉपर लक्ष असतं महाराजांचं. आजच्या दिवशी व्यंकट स्तोत्र जास्त वाचावं, रोज व्यंकट स्तोत्र वाचावं, गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण करावं आणि हे पुत्रदा एकादशीचे जे यंत्र आहे ते कमरेला बांधावं. हे बांधल्यानंतर आज एकादशी आहे, उद्यापासून यंत्र कमरेला बांधायचं याच्यासाठी आहे की यंत्र बांधल्यानंतर काही दिवसानंतर आपण त्याच्यावर सेवा करावी आणि जोपर्यंत यंत्र कमरेला आहे तोपर्यंत असं ठेवावं. खूप दिवस राहतं, एक महिना दोन महिने कमरेला ठेवलं तरी चालतं. ते स्वतःहून पडलं तर पडू द्या, तुम्ही स्वतःहून पाडायचा प्रयत्न म्हणजे यंत्र काढायचा प्रयत्न करू नका. छान कॅरी बॅग मध्ये गुंडाळून ठेवा, म्हणजे त्याला पाणी लागलं तर ते यंत्र खराब होणार नाही. एवढी सेवा प्रत्येकाने करावी. आणि या यंत्राने कमरेला लावल्यानंतर खूप जणांनी नंतर शारीरिक संबंध ठेवल्यानंतर त्यांना बाळ राहिलेलं आहे, असे खूप अनुभव आहेत, लक्षात ठेवा. याप्रमाणे प्रत्येकाने सेवा करावी आणि आपण मनापासून आपल्या कुलदेवतेची सेवा करा. आपल्या कुलदेवत असेल, कुलदेवता असेल, यांना जायचं, तिथं मान सन्मान करा, त्यांनी पण आपले अडलेले काम आहे ते होतील. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.